हरिओम. गेल्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉईडबद्दलची सगळी माहिती बघितली, म्हणजे कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय काय असतात, ते सगळं आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये थायरॉईडच्या पेशंटनी आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजेत आणि कोणत्या कोणत्या गोष्टी वर्ज्य केल्या पाहिजेत हे आपण बघणार आहोत. आणि इतरही म्हणजे घरगुती काय उपचार करू शकतो, आयुर्वेदामधले काही उपचार करू शकतो का, किंवा प्राणायामाच्या बाबतीमध्ये कोणते प्राणायाम करू शकतो, अशी सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. बघा, मागचा व्हिडिओ जो थायरॉईडबद्दलचा आहे, पूर्ण परिपूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर निश्चितपणे आधी तो व्हिडिओ बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला त्यातली परिपूर्ण माहिती होईल. आणि मग आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आहाराबद्दल सगळं बघणार आहोत. तर गेला व्हिडिओ बघितला नसेल तर निश्चितपणे बघा आणि मगच हा व्हिडिओ बघा. तर आज आपण बघूयात की थायरॉईडसाठी आपण कोणता आहार केला पाहिजे. आता सुरुवातीलाच असं लक्षात घ्या की थायरॉईड पेशंटनी स्वतःचा एक नीट विचार करायचा आहे की कोणत्या कारणामुळे, म्हणजे गेल्या व्हिडिओत आपण बरीचशी कारणं ह्याची बघितली, तर लक्षात घ्यायचं की कोणत्या ह्यातल्या कारणामुळे मला हा थायरॉईड झाल्याची शक्यता वाटतीये ते बघायचंय. म्हणजे आपल्याला ह्याच्यावरती जो उपाय करणं आहे तो खूप सोपा जाणार आहे. कॉमन जे सगळे उपचार आहेत ते तर करणारच आहोत आपण, पण पर्टिक्युलर कशामुळे झालाय, म्हणजे काही खूप स्ट्रेस घेता आहात, खूप चिंता करता आहात, भविष्याची काही चिंता तुम्हाला लागलेली आहे, किंवा तुमचं जे डे टू डे लाईफ आहे जगण्याचं ते तुमचं कोणावर तरी डिपेंडंट आहे, सातत्याने कोणाकडनं तरी मानसिक असा छळ होतो आहे, अशी काही कारणं थायरॉईड येण्यामागे असतील तर त्या संबंधीचा जो उपचार आहे तो आपण बघणार आहोत. किंवा लाईफस्टाईल बदललेली असल्यामुळे, म्हणजे चुकीची असल्यामुळे, म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयी चुकीच्या आहेत, झोपण्याच्या सवयी चुकीच्या आहेत, सगळ्या सवयी चुकीच्या असल्यामुळे, मॉडर्न काहीतरी लाईफस्टाईल जगत असल्यामुळे जर थायरॉईड झाला असेल तर त्याची जी उपाययोजना आहे ती वेगळी असू शकते. किंवा आधी ज्यांना फॅटी लिव्हर आहे आणि त्याचा एक साईड इफेक्ट म्हणून थायरॉईड आलेला आहे त्याची उपाययोजना वेगळी असू शकते. किंवा बघा की अति खाणं, खूप खात असाल, खाण्यावर अजिबात कंट्रोल नसेल, कोणत्याही वेळेला खात असाल, कितीही वेळेला खात असाल आणि जेवढा व्यायाम करायचा आहे तेवढा करत नसाल, असं जर करत असाल आणि त्यामुळे जर तुमची स्थूलता खूप वाढलेली असेल, वजन खूप जास्त वाढलं असेल आणि त्यामुळे तुम्हाला थायरॉइड ग्लँडचे प्रॉब्लेम निर्माण झालेले असतील तर त्याच्यावरची उपाययोजना ही थोडी वेगळी असू शकते. किंवा लहानपणीपासून काही एखादा मोठा आजार आहे आणि त्याची गोळ्या औषधं तुम्हाला सातत्याने चालू आहेत आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणून तुम्हाला थायरॉइड झालेला आहे, म्हणजे ज्या काही एंडोक्राईन ग्लँड्स आहेत, अंतस्रावी ग्रंथी, त्यांच्या स्रावांवरती ह्याचा साईड इफेक्ट होतो आणि त्यामुळे ह्यांच्या स्रावाचं प्रमाण कमी होतं आणि म्हणून थायरॉइड उद्भवलेला आहे. किंवा काही काही जणांना डायबिटीस अगोदर होतो आणि डायबिटीस झाल्यामुळे थायरॉइड होतो, तर अशामुळे झालेला आहे. तर ह्या सगळ्या कारणांचा नीट विचार करायचा आहे. किंवा माझी तर जाडी काही वाढलेली नाही आहे, माझी लाईफस्टाईल चांगली आहे, म्हणजे आहार व्यवस्थित वेळेवर किती घ्यावा प्रमाणात तो सगळा चालू आहे, वजन वाढलेलं नाही आहे, सगळं आहे, तरी थायरॉइड आलाय, तर मग हेरिडेटरी आहे का घरामध्ये? तर ही सगळी कारणं बघून आपल्याला कोणत्या कारणामुळे झाला आहे हे निश्चितपणे बघा. म्हणजे उपाययोजना करायला, म्हणजे जे काही पुढे आपण सांगणार आहोत तर ते तुम्हाला करायला खूप सोपं जाणार आहे. आता संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो नीट व्यवस्थित बघा, म्हणजे मग तुम्हाला कोणत्या गोष्टी आपण खा खायच्या नाही आहेत, कोणत्या खायच्या आहेत, औषधं कोणती घ्यायची आहेत, योगाचं करायचं असेल तर काय करायचं आहे, हे सगळं आपण व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि आपल्या Triveni Yog Nisargopachaar केंद्राचे व्हिडिओ मागचे बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूयात आता आपण की थायरॉइडसाठी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या आहारामध्ये आवर्जून घेतल्या पाहिजेत. तर निश्चितपणे बघा की आपल्याला सकाळी उठल्याबरोबर पहिलं म्हणजे बदाम हे रात्री भिजवायचे आहेत आणि सकाळी त्याचं साल काढून खायचे आहेत. तीन ते पाच या प्रमाणामध्ये तुम्ही बदाम खाऊ शकता रोज सकाळी. त्याच्यानंतर अक्रोड खायचे आहे, तर एक किंवा दोन अक्रोड तुम्ही सकाळी खायला हरकत नाही. तर हे निश्चितपणे बदाम आणि अक्रोड हे सकाळी खाल्लं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही फ्रूट्समध्ये काय काय घ्याल बघा, की तुम्ही सीताफळ घेऊ शकता, सफरचंद घेऊ शकता, व्हिटॅमिन सी असलेले फ्रूट्स घेऊ शकता, म्हणजे सफर आपलं संत्र आहेत, मोसंबी आहेत, हे घेऊ शकता. वेलची केळी जी येतात ती तुम्ही खाऊ शकता. तर हे सगळं घ्यायचंय. सॅलड जर तुम्हाला सकाळी घ्यायचं असेल, म्हणजे प्रोटीन्स तर आवश्यक आहेत. थाय ज्यांना हायपोथायरॉइड आहे, हायपोथायरॉइडिझम बद्दलच आपण जास्त व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, कारण ह्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे. म्हणजे आपण बघितलं तर शंभर टक्क्यामधलं जवळजवळ ऐंशी टक्के प्रमाण हे हायपोथायरॉइडचं आहे आणि ट्वेंटी पर्सेंट हे हायपरथायरॉइडिझमचं आहे आणि जास्त करून महिलांमध्ये आहे. त्याचं प्रम पण प्रमाण सेमच धरायला हरकत नाही, म्हणजे अगदी एटी पर्सेंट हे महिलांमध्ये हायपोथायरॉइडिझम दिसतो आपल्याला आणि अगदी ट्वेंटी पर्सेंट हा मेलमध्ये दिसू शकतो. तर आपण जास्त करून आता हायपोथायरॉइडिझम आणि महिलांबद्दल जास्त विचार करून आपण सांगतोय. अर्थात सगळी आहाराची पथ्य, औषधं हे मेल पेशंटनी सुद्धा घ्यायला काहीच हरकत नाही. तर आपण बघूयात की जेव्हा तुम्ही आहारामध्ये, कारण ह्या हायपोथायरॉइडिझम पेशंटला थकवा फार येत असतो, गळून गेल्यासारखं वाटणं, आळस वाटणं, सारखं झोपून राहावंसं वाटणं, हे जे जेव्हा वाटत असतं तर त्यावेळेला प्रोटीन्स शरीरामध्ये जास्त जाणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे नाश्त्यामध्ये घेताना सुद्धा तुम्ही प्रोटीन्सचे पदार्थ जास्त घ्या. म्हणजे उकडलेले मूग, त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर कांदा घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, जे दोन्ही फार उपयोगी आहे थायरॉइडसाठी. त्याच्यानंतर काळे काळी मिरीची थोडीशी पावडर घालायची आहे त्याच्यामध्ये, काळं मीठ जे आहे ते थोडंसं घालायचं आहे आणि ह्याला लसूणचा तडका द्यायचा आहे. थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये ठेचून लसूण घालायचा आहे, त्याचा तडका द्यायचा आहे. लसूण आणि कांद्याचा उपयोग हा सर्वात जास्त प्रमाणात करायचा आहे, जेवढा तुम्हाला जिथे जिथे करता येतोय. म्हणजे सॅलड खाताना जेव्हा कच्चं खायचंय त्यावेळेला तुम्हाला कांद्याचा वापर करायचाच आहे. जेव्हा तुम्ही तुम्ही नाश्त्याचे काही पदार्थ करता तेव्हा तुम्हाला कांदा वगैरे वापरायचा आहे. जेव्हा तुम्ही दुपारच्या जेवणांमध्ये भाज्या आमटी करता आहात त्यावेळेला तुम्ही कांदा लसूण जास्त वापरायचा आहे. तर ह्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवायचं आहे. आणि प्रोटीन्स घेताना जेव्हा तुम्ही आता उकडलेले समजा मूग घेतलेले आहेत तर त्याच्यात हे सगळं घालून थोडासा तडका देऊन, कारण ना संस्कार केल्याशिवाय तुम्ही लसूण किंवा हे पदार्थ खाऊ नका, कारण कच्चा खाऊ नका, कदाचित त्याचे काहीतरी दुष्परिणाम होऊ शकतात. तर त्याच्यामुळे लसूण हा जो आहे तो थोडासा संस्कारित, म्हणजे थोडासा तडका देऊन त्याच्यामध्ये लसूण फोडणीला घालून मग तो तडका तुम्ही त्या सॅलडवर देऊन तुम्ही ते सॅलड तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर जेवणामध्ये जे आहे घरी बनवलेलंच सगळे पदार्थ तुम्ही जेवणामध्ये घेतले गेले पाहिजेत.
मग ते तुम्ही दोन फुलके घ्या, त्याच्यावरती साजूक तूप घ्या, भाज्या घ्या. पालेभाज्यांमध्ये तुम्ही फक्त थोडंसं काय म्हणता येईल त्याला मेथी, शेपू ह्या ज्या भाज्या आहेत थोड्याशा अवॉइड करा. पालकाचा जास्त वापर करा, पालक खूप चांगला आहे. त्याच्यानंतर सॅलडमध्ये तुम्ही गाजर जास्त प्रमाणामध्ये घ्या, गाजर खाणं खूप अतिशय थायरॉईडसाठी चांगलं आहे. तर पोळी, भाजी, भात, वरण, साजूक तूप हे घरी बनवलेलं अतिशय ताजं, जे तीन तासाच्या आत आपल्याला खायचं आहे असं असं आणि वेळेवर बारा ते साडेबाराच्या दरम्यान जेव्हा सूर्य डोक्यावर येतो त्यावेळेला तुम्ही हे सगळं घरी बनवलेलं खाल्लं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये बाकी सगळं अवॉइड करायचं, म्हणजे गोड पदार्थ अजिबात खायचे नाही आहेत. साखर जेवढी तुम्हाला कमी करता येईल तेवढी करा, कमी करायची आहे. चुकीचं काही करायचं नाही आहे. उगाच जेवताना कोल्ड्रिंक घेतले, जेवणानंतर आईस्क्रीम खाल्लंय, हे अजिबात करायचं नाही आहे. हे सगळी जी चुकीची लाईफस्टाईल झाली आहे ती पहिल्यापासून सुधारण्यासाठी त्याच्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत पेशंटनी, त्याकडे आवर्जून लक्ष दिलं गेलं पाहिजे. प्रमाणामध्ये खायचं आहे, अति खायचं नाही आहे. प्रमाणामध्ये खा. तुम्हाला सोडता आला तर एक वेळेला तुम्ही पोळी किंवा भाकरी खात असाल त्यावेळेला भात अवॉइड करा. एक वेळेला ज्या वेळेला तुम्ही भात किंवा खिचडी खाणार असाल त्यावेळेला तुम्ही पोळी भाकरी ह्या हे वर्ज्य करू शकता. त्याच्यानंतर मल्टीग्रेनची थो छोटीशी फुलका टाईप अशी रोटी दोन तुम्ही घेऊ शकता. भरपूर भाज्या, त्याच्यामध्ये कोहळा म्हणा, दुधी भोपळा म्हणा, आपले जे वेलीचे जे सगळे आहेत, दोडका म्हणा, पडवळ म्हणा, हे सगळं तुम्ही घेऊ शकता ह्याच्यामध्ये. बरं, पण अजून एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे की प्रोटीन्स खाणं तुम्हाला जसं मी गरजेचं सांगितलंय तसं तुम्ही जेवणामध्ये डाळी, कारण डाळींमध्ये प्रोटीन जास्त आहेत, कडधान्यांमध्ये प्रोटीन जास्त आहेत, त्यामुळे ह्याचा वापर जास्त करायचा आहे. दुपारच्या जेवणामध्ये थोडंसं दही पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण प्रोटीन्स चांगल्या प्रमाणामध्ये आहेत. पण तुम्हाला बरेचसे जण सांगतील की सोयाबीनमध्ये प्रोटीन, म्हणजे आपल्या मागच्या व्हिडिओत आपण बघितलेलं आहे की पंचवीस टक्के जर प्रोटीन्स डाळींमध्ये कडधान्यांमध्ये असेल तर जवळजवळ त्रेचाळीस टक्के प्रोटीन्स हे सोयाबीनमध्ये असतात. तर प्रोटीन्स जरी सोयाबीनमध्ये जास्त असतील तरी थायरॉइडच्या लोकांनी सोयाबीन अजिबात खायचं नाही, कुठल्याच स्वरूपातलं सोयाबीन खायचं नाहीये. कारण सोयाबीन हे हायपोथायरॉइडिझम ज्यांना झालंय, ज्यांच्या मुळातच स्त्राव कमी स्त्रवतो आहे तर त्यांना सोयाबीन हे अडथळे आणू शकतात. स्त्राव सिक्रिशन जे होण्यामध्ये अडथळे येतात, त्यामुळे सोयाबीन अजिबातच खायचं नाही आहे. तर ते वर्ज्य आहे. म्हणजे प्रोटीन जरी आपल्याला खायचे असतील तरी सोयाबीन, प्रोटीन्सच्या नावाखाली सोयाबीन अजिबात खायचं नाही आहे. तर मग पुढे जाऊयात आपण की दुपारचं जेवण हे करायचं आहे. रात्रीच्या जेवणात जर तुम्ही थोडासा भात वरण किंवा भात आमटी, भात कढी असं जर काही घेत असाल तर तुम्ही रोटी भाकरी हे अवॉइड करा. एका वेळेला हे एकच खाण्याचा प्रयत्न करा. आहार हा संतुलित मर्यादित प्रमाणामध्ये घेण्याचा प्रयत्न करा, वेळेवर घेण्याचा प्रयत्न करा आणि ताजा घेण्याचा प्रयत्न करा. तर हे सगळं निश्चितपणे करायचंय. लसूण आणि कांद्याचा वापर सर्वात जास्त करायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण की जेवणानंतर जेव्हा तुम्हाला काही औषधं आपण सांगणार आहोत ती काही घ्यायची आहेत. म्हणजे आता थायरॉइडसाठी बघा की आवश्यक नॅचरोपॅथीमध्ये तर धणे फार अगदी आवश्यक सांगितलेले धणे, ज्याला आपण कोरिएंडर टी म्हणतो, तशा पद्धतीचे तुम्ही धणे हे पाण्यामध्ये उकळून चहासारखं, जसं चहाची पावडर आपण उकळतो तसंच पाण्यामध्ये एक चमचा धणे घालून उकळायचंय आणि ते पाणी तुम्ही प्यायचंय, जे थायरॉइडच्या सिक्रिशनसाठी खूप चांगलं मदत करणार आहे तुम्हाला. कोरिएंडर हे खूप उपयोगी आहे, धणे हे उपयोगी आहेत, पण कच्च्या स्वरूपात घ्यायचे नाहीयेत. एकतर तुम्ही धणे पाण्यामध्ये चांगले उकळून ते काढ्यासारखं चहासारखं व्यवस्थितपणे गरम गरम प्या, किंवा दुसरं असं करू शकता तुम्ही की धणे थोडेसे भाजायचे आहेत कढईमध्ये, फारही जास्त भाजायचे नाहीयेत, थोडे भाजायचे, गार करायचे आणि ते मिक्सरमधून पावडर त्याची करून ठेवायची आहे. आणि ही पावडर तुम्ही एक चमचा पावडर, जो पोहे खायचा चमचा असतो, ती पाण्यामध्ये उकळून ते पाणी कपामध्ये घेऊन तुम्ही अगदी चहा पिल्यासारखं हे पाणी पिऊ शकता, ज्याला आपण कोरिएंडर टी म्हणतो, जो थायरॉइडसाठी अतिशय उपयोगी आहे. तर हा झाला नॅचरोपॅथीमधला आपण सांगतो तो उपाय. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी त्रिकूट फार उपयोगी सांगितलंय, जसं ज्याच्यामध्ये सुंठ पावडर येते, मिरी पावडर येते आणि त्याच्यानंतर पिपळीची पावडर येते. तर ह्या तिन्ही पावडरी एकत्रित असलेलं किंवा जर तुम्हाला घरी बनवता येत असेल तर ते करा. आयुर्वेदिक दुकानांमध्ये सुद्धा तुम्हाला हे तिन्ही याची जी पावडर आहे त्रिकूट ते मिळू शकतं, ते तुम्ही आणा.
ते अगदी जेवणाच्या आधी जर तुम्हाला भूक लागणं कमी झालं असेल, काही काही थायरॉईडच्या पेशंटमध्ये आपल्याला हे सिमटम्स दिसतात की भूक लागत नाही, तर भूक लागणं जर कमी झालं असेल तर अगदी एक चिमूटभर ही पावडर घ्यायची आहे जेवणाच्या अगोदर आणि जिभेवर ठेवायची आणि ती चघळत चघळत त्याचा रस प्यायचा आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला भूक लागायला खूप उपयोग पडेल आणि थायरॉईडच्या सिक्रेशनसाठी सुद्धा आपल्याला या तिन्ही पावडरींचा खूप उपयोग होतो. पण जर तुमची तुमचं थायरॉईड हे खूप वजन वाढल्यामुळे, खूप स्थूलता आल्यानंतर तुम्हाला जाणवलंय की आपल्याला थायरॉईड आलेलं आहे, त्याच्या टेस्ट केल्यावर तुम्हाला कळलेलं आहे की थायरॉईड आलेलं आहे आणि त्याचं मेन कारण जर स्थूलता असेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये दोन पावडरी घालायच्या आहेत. एक आहे वावडिंग आणि दुसरं आहे त्रिफळामध्ये जे वापरलं जातो तो बेहडा, हिरडा, बेहडा आणि आवळा हे जे त्रिफळाची पावडर असते त्यातला जो बेहडा आहे त्या बेहड्याची पावडर आणि वावडिंग ह्या दोन पावडरी या त्रिकुटामध्ये मिक्स करायच्या आहेत. म्हणजे काय झालं, सुंठ पावडर झाली, मिरी पावडर झाली, पिपळी पावडर झाली, त्याच्यानंतर आपलं बेहडा पावडर झाली आणि त्याच्यानंतर वावडिंगाची पावडर झाली. ह्या पाचही पावडरी ज्या आहेत त्या एकत्र करून तुम्ही ठेवा आणि पोहे खायचा जर चमचा असेल तर तो अर्धा चमचा, अर्धा चमचा जेवणानंतर, दोन्ही जेवणानंतर, दुपारच्या जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर, साधारण एक पाऊण एक तासानंतर, जेवणानंतर पाऊण ते एक तासानंतर तुम्ही अर्धा चमचा ही पावडर गरम पाण्याच्या सोबत प्यायची आहे. यामुळे काय होणार आहे, रेग्युलर हे चालू ठेवा, एक दोन तीन महिने रेग्युलर चालू ठेवल्यानंतर तुम्हाला आपोआपच जाणवेल की तुमचं वजन खूप आटोक्यात आलेलं आहे, तुमचे कपडे तुम्हाला सैल व्हायला लागलेले आहेत, तुम्हाला हलकं वाटायला लागलेलं आहे, फ्रेश वाटायला लागलेलं आहे, उत्साह वाटायला लागलेला आहे. तर हे सगळं ह्याच्यामुळे जाणवेल आणि आपोआपच थायरॉइडवरती याचा चांगला परिणाम होईल. थायरॉइडची जी काही गोळ्यांची तुमची पोटेन्सी आहे ती कमी होईल निश्चितपणे. अर्थात हे सगळं डॉक्टरांना दाखवूनच करायचं आहे, कारण मनानी गोळ्या कधीही अजिबात बंद करायच्या नाहीयेत किंवा वाढवायच्या किंवा कमी पोटेन्सी करायच्या नाहीयेत. तुम्ही हे सगळं चालू करा आणि नंतर थायरॉइड चेक करा, तुम्हाला जाणवेल की ते कमी आलेलं आहे, म्हणजे त्याचं स्रावांचं सिक्रेशन खूप चांगलं होतं आहे. त्यावेळेला आपोआपच डॉक्टर तुमच्या गोळ्यांची पोटेन्सी ही कमी करतील निश्चितपणे.
तर अशी ही पावडर घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण नॅचरोपॅथीत बघितलं की कोरिएंडर खूपच उपयोगी आहे आपल्या थायरॉईडसाठी. तर तुम्ही कोथिंबिरीचा वापर पण तुमच्या आहारामध्ये निश्चितपणे करू शकता. सगळ्या पदार्थांमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे हिरवी कोथिंबीर घालू शकता, म्हणजे ती कच्च्या फॉर्ममध्ये खाल्ली तरी चालणार आहे. सॅलड्समध्ये तुम्ही घालू शकता. कोथिंबिरीची तुम्ही चटणी करून रोज खाऊ शकता. त्याच्यामध्ये निश्चितपणे लसूण घालायचा आहे, तर लसूण घालू शकता. रोजच्या आहारामध्ये तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी करा, त्याच्याऐवजी तुम्ही मिरी पावडरचं प्रमाण थोडंसं टाकत जा. म्हणजे जे काही तुम्हाला थोडे पदार्थ चवीला तिखट पाहिजे त्याच्यामध्ये थोडंसं मिरी पावडरचं प्रमाण, म्हणजे मिरी पावडर टाकण्याचं प्रमाण ठेवा. हिरवी मिरची थोडीफार खाल्ली तरी चालणार आहे, पण लाल तिखट मात्र कमी करा. साखर अजिबातच कमी करायची आहे. जेवढी तुम्हाला कमीत कमी घेता येईल आहारामध्ये तेवढी तुम्ही साखर कमी करा. लाईफस्टाईल चेंज करण्याचा प्रयत्न करा. वेळेवर जेवत जा, प्रमाणामध्ये जेवत जा. अध्याशन पण करायचं नाहीये, अल्पाशन पण करायचं नाही, अति प्रमाणात पण खायचं नाहीये, वारंवार पण खायचं नाही आहे आणि कमी प्रमाणामध्ये खायचं आहे. कमी प्रमाणात खाल्लं तर एक वेळ तुम्हाला धोके कमी होतील, पण जास्त प्रमाणात खाल्लं तर मात्र धोके निश्चितपणे आहेत. तर लक्षात घ्यायचं की प्रमाणामध्ये खायचं आहे, ताजं खायचं आहे आणि वेळेवर खायचं आहे. त्याच्यानंतर मग पुढे जाऊयात आपण. झोप ही फार महत्त्वाची आहे थायरॉईडच्या पेशंटसाठी. सहा ते आठ तासाची अगदी शांत छान झोप झाली पाहिजे. याकडे निश्चितपणे लक्ष द्यायचं आहे की झोप आपली नीट आणि पुरेशी होतीये का. त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण तासाचा तरी कमीत कमी व्यायाम, एक तास केला तर अतिउत्तम, पण अर्धा ते पाऊण तासाचा व्यायाम रोज झाला पाहिजे. मग भले तुम्हाला त्यातलं समजा काही माहीत नसेल, गेल्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉईडसाठी म्हणजे जो जालंधर बंध बांधला जातो, मत्स्यबंध बांधला जातो, जो थायरॉईडसाठी खूप उपयोगी आहे, त्याचं फंक्शन चांगलं होण्याकरता उपयोगी आहे, ती आसनं जर तुम्हाला करता येत असेल असतील तर तुम्ही ती निश्चितपणे करायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही गेल मागचा जो व्हिडिओ आहे थायरॉईडचा तो निश्चितपणे बघा, त्याच्यामध्ये ते सगळं सांगितलंय की थायरॉईडसाठी सर्वांगासन आणि हलासन आणि मत्स्यासन कसं करायचं आहे, किती टिकवायचं आहे वगैरे वगैरे, तर ते निश्चितपणे करा. पण जर तुम्हाला ते तर आहेच, पण जर तुम्हाला काही आसनं जमत नसतील तर निश्चितपणे तुम्ही वॉकिंग तरी रोज करा. अर्धा ते पाऊण तास वॉकिंग झालं पाहिजे. सूर्यनमस्कार जमत असतील तर तुम्ही बारा सूर्यनमस्कार रोज घाला. श्वासाचा अभ्यास म्हणजे काय, दीर्घ श्वसन तुम्हाला करायचं आहे. आपल्या मागे आपण प्राणायामाचे दोन तीन व्हिडिओ चांगले चांगले दिलेले आहेत, निश्चितपणे बघा की प्राणायाम कसा करायचा आहे, तसा तुम्ही निश्चितपणे प्राणायाम करा.
आणि वॉकिंग करा. जे जे काही हालचाली घरी तुम्हाला जलद करता येतील त्या व्यवस्थित करा, म्हणजे तुमचं वजन पण आटोक्यामध्ये राहील. पण आपल्या स्वतःसाठी वेळ देऊन थायरॉईडच्या पेशंटनी व्यायाम करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा व्यायाम जेव्हा तुम्ही चालायला जाता त्यावेळेला कोवळ्या उन्हामध्ये, म्हणजे सकाळी जेव्हा कोवळं ऊन असतं तेव्हा चालायला जा. म्हणजे या या कोवळ्या उन्हाचा आपल्या ह्या ग्लँडवर, थायरॉइड ग्लँडवर खूप चांगला परिणाम होतो. त्याच्या सिक्रिशनसाठी हे कोवळ्या उन्हाचा खूप उपयोग होतो. त्यामुळे कोवळं ऊन मिळणं हे सुद्धा थायरॉइड पेशंटसाठी अतिशय उपयोगी आहे. त्याच्यानंतर बघूयात आपण की मागच्या व्हिडिओत आपण बघितलेलं आहे की महिलांना जास्त करून थायरॉइड का होतो, तर हा भावभावनांवर अवलंबून असलेला पण व्याधी आहे. म्हणजे जशा तुमच्या मनामधल्या भावना बदलत राहतात, कारण थायरॉइडचे पेशंट बघा चिडचिडे खूप होतात, त्यांना अति रडायला येतं, अति दुःख होतो, म्हणजे खरं काहीच कारण नसतं, कोणी काही अगदी काही फार लागेल असं बोललेलं नसतं, पण म्हणजे नॉर्मल व्यक्ती असेल तर सोडून पण देईल, म्हणजे उडवून पण टाकेल, इकडून ऐकून इकडून सोडून पण देईल, अशा काही गोष्टी कोणीतरी बोललेलं असतं. पण ह्याच गोष्टी थायरॉइडच्या पेशंटला, ज्यांना हायपोथायरॉइडिझम आहे आणि ती महिला आहे, तिला फार पटकन लागतात, अगदी चटकन डोळ्यातून पाणी येतं, खूप दुःख होतं तिला, तिच्या मनाला खूप वाईट वाटतं. तर ज्यांना असे हे अगदी काय म्हणता येईल अतिशय इमोशनल असतात, अतिशय भावनिक ज्या महिला असतात आणि त्यांना हा थायरॉइड झालेला असतो आणि तो त्याचमुळे झालेला असतो, तर त्यांनी निश्चितपणे कुठेही योगाचा वर्ग जॉईन करा आणि धारणा आणि ध्यान शिकून घ्या. जेवढं तुम्ही धारणा ध्यान कराल, जेवढं तुमचं मन स्थिर होईल, जेवढं तुमचं मन तुमच्या नियंत्रणात राहील, तेवढं तुम्ही मनाने स्ट्रॉंग व्हाल आणि तुमच्या थायरॉइडवर चांगलं काम होईल आणि निश्चितपणे तुमच्या गोळ्या ज्या आहेत त्या मर्यादेमध्ये येतील. त्याची पोटेन्सी मर्यादेमध्ये येणं हे फार महत्त्वाचं आहे. अगदी ट्वेंटी फाय एम जीची गोळी तुम्हाला लाईफभर चालू राहिली तर काही फरक नाही पडणार, खूप चांगलं आहे, काही व्यव व्यवस्थित बंद नाही केली डॉक्टरांना काही हरकत नाही, ट्वेंटी फाय एम जी चालू ठेवा. पण तुम्ही अगदी सव्वाशे दीडशे पोटेन्सीची गोळी घेताय तर हे चांगलं नाही आहे, कारण याच्यामुळे अधिक दुर्धर अशा रोगांची अजून वाढ होणार आहे शरीरामध्ये. त्यामुळे आपली गोळ्याची पो गोळ्यांची जी पोटेन्सी आहे ती कशी मर्यादेत येईल त्यासाठी आपण काय काय करू शकू याकडे निश्चितपणे लक्ष द्या आणि हे सगळं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला, तुमच्यामध्ये काही तुम्हाला बदल जाणवले तर निश्चितपणे मला कमेंट्स करून कळवा.
ह्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, तुम्हाला काही अजून जाणून घ्यायचं असेल तरीसुद्धा मला कळवा, कारण माणूस आहे शेवटी, बोलताना काही राहून जातात काही गोष्टी सांगायच्या. कदाचित आम्हालाही व्हिडिओ बनवताना असं होतं की व्हिडिओ संपल्यानंतर असं वाटतं की अरे ही गोष्ट सांगायची पाहिजे होती म्हणजे, तर असंही होऊ शकतं. पण तरी तुम्हाला जर वाटलं की अरे ह्याच्यामध्ये हे मला पाहिजे होतं तर तुम्ही मला निश्चितपणे कमेंट करून विचारा आणि हे सगळं फॉलो करा. तुमचा जर थायरॉईड मर्यादेमध्ये आला आणि तुमची पोटेन्सी गोळ्यांची कमी झाली, असे तुम्हाला छान फायदे मिळाले तर मला निश्चितपणे कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्या जाणकारांमध्ये ज्या कोणाला ही व्याधी असेल तिथपर्यंत शेअर करा. निश्चितपणे व्हिडिओला, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.